<laughs> काय म्हणला तुम्ही? होय.
घर से बात मन निकलना बाबू.
काय काय होईल?
काला पड जाएगा.
आम्ही नाही काळं पडत, तुम्हीच काळं पडताय. औ.
आम्ही कशानं काळा पडायचो? आम्हाला उन्हात आणायची सवय आहे हो. हा, ह्याच्यापेक्षा आता काय काळं व्हायचं?
हाय ती कलर हाय हा?
आहे ते हाय, ओरिजिनल आहे. तुमच्यासारखं डुप्लिकेट आहे होय?
अव.
कुठं लिपस्टिक लावा, लाली लावा, फेरन लवली लावा, पावडर लावा, किती थापावं लागतंय, पण आम्हाला काय आहे का?
असलं बोलू नका. काय माहित आहे का ती फेरन लवली न लाली कुणाच्या बाच्या जन्मी आम्ही तसलं लावलं नाही.
माझं मला आलंय टेन्शन, तू ताप देऊ नको.
कशाचं टेन्शन आलंय?
ते रानात लाकडं वाळून चाललेली, पण त्याला कापणार कोण भेट नाही.
तर मित्रांनो, त्याला ती काय
जे ते म्हणतंय मशीन आणून हे काप. आता ते कधी आपण चालवली नाही, कधी आपल्याला त्याचं काही आडबुड माहिती नाही.
कसं करायचं?
करायचं कसं?
ही मिशन कशी चालते? ही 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 मिशन
चालव ते बघ मग तुला ते.
इकडं या, काट लागलं घुसायला. तर मित्रांनो, चाललोय रानात. ती कट करणार कोणी नाया, हजरी देतो म्हणतात तरी पण कोणी नाया. काय म्हणते ते नाही तसं झालंय. आता पाऊस पडायला लागले, मका ही लोक टाकायला लागली. आमचं कसं होतंय गाणं अजून कुणास ठाव. ही न ऐकण्याचं परिणाम माहीत, स्वतःच्या मनाचं करायचं, मागचा पुढचा विचार करायचा नाही. हा.
होय की, स्वतःच मागं लागली होती किती दिवस.
स्वतःच मागं लागली होती त्या दिवशी विचारलं तर.
तिला पाखर राखायला लावली म्हणा, झाडं काढा आधी ती.
आणि ते ते हायच तसं, खरुट्या कोकाट्या त्याच्यावर येऊन बसते त्या. घरी आले की खळच्या खळी राहणार रिकाम करते त्या. मग कुठवर त्याला ध्यान ठेवत बसू?
आता झाडं काढून टाकली ती ती बी अगोदर विचारलं होतं कापणाऱ्याला एका, येतो म्हणला होता, झाडं तुम्ही जेसीबीनं काढा.
आता ती म्हणतो कटर नेईन कट कर तुझी तू.
आणि आता तीच म्हणतोय मशीन आहे नी, मला काय जुळत नाही, तुझी तूच काप.
कसं करायचं सांगा.
दुसऱ्याचं ऐकूनच भ्या वाटतंय की दुसऱ्यानी काय लोकांनी मशीन आणली होत्या लाकडं कापाय, त्यांचं हात कापलेत.
नाही, ते भ्या असतं जे त्याच्या हात हा हा जे त्याचं काम जे त्यानंच करू जाणं, कोणी काय पण करून चालतं बी.
ते चालवाय येत नाही उगं कोणी काय पण करायचं म्हणल्यावर कसा मेळ लागायचा?
तर हो हिला जळान मग सवळून हे ठेवलंय हो काही खाली. ह्यांनी काय म्या काय सवळून ठेवलंय पोरांनी काय हाय हो इथं. ह्यांनी काल पेटवलं पण होतं, पण ते पेटतं बी.
काय नाही, पाहिलं फक्त जळलं बघा ते आणि लाकडं तशीच राहिली.
पेटत नसतं व ते.
काय करायचं, ते थोडं राहिलं आणि कुराडा काय झालं माहित आहे का? कसली परशी कुराड होती ती मधनच फाटत गेली. त्यामुळं आता तोडायला तेव्हा ती खाल्लं तर तसंच राहिले.
त्यामुळं हे एक दोन दिवसात काय पण करून शिना का नाही, हे बघून शिना रान रिकाम करावं लागतंय. नाहीतर एखादा जरी पाऊस मोठा झाला तर आपल्या रानात वाहन येणार पण नाही ना, आलं तर घुसल. त्यामुळं काय करायचं ते ह्या 2-3 दिवसात गडबड करून शिना.
आता ही चार बुडका इथं वरलं दिलं सोडून, तर ही चार बुडकं कापायचं इथं, खाली तीन चार आहेत.
एवढ्याला बघायला गेलं तर ती मशीन आली तर 2-2.5 तासातच भुंगा पाय कापून पडतंय.
आणि ती जळण पण मित्रांनो विकून टाकायचं, आपल्याला काय ठेवायचं नाही, कारण की
ती आता बरेच दादानी कमेंट केली होती, झाडं काढून झाडं पाहिजे ते. ह्या ठिकाणी जर आंब्याचं एखादं रोप लावलं तर ती चांगलं आहे, नारळाचं लावलं तर ते आपल्या फायद्याचं आहे. पण ह्याचा फायदा काय नाही, याला वर्षाला इलाचीच लकडून जातंय भरपूर लागते ते.
सगळ्या रानातनं त्याचं बी उपदवतंय,
आणि ती बी उगवलं की सगळ्या पिकातनं बी इलायचीच आणि सगळ्या रानातनं बी इलायचीच, दुसरं ह्याचा व्यवसायच काय.
म्हणूनच ती वैतागनं ती निघलं ती बरं झालं. पण आता ही लय मोठं टेन्शन आलंय, सगळ्याची रानं तयार आहे ती पीक पाणी करायला. आमचं पण आहे तयार, पण कसं झालं खालच्या कडेला ही इलायचीच आणि वरच्या कडेला ती इलायचीच, त्यामुळं लय गोंधळ होऊन बसला या. त्यांना काय पण म्हणलं करा ह्या 2-3 दिवसात, पण रानं रिकामं करून शिना मकाच्या पिशव्या आणायच्या, खाजा आणायचं, टाकून घ्यायचं. काय करता आता?
आता बघा इथं हे 3-4 बुडका इथं
हाय का बाई, एकच म्हणजे एकच इलायचीच होती, त्याचं किती बुडकं झाले तर 4 बुडकं तयार झाले ते त्याचं.
4 आहेत, ही 4 फाडायचं इथं,
डम्पिंग सहज भरेल की व.
बघायचं काय होईल ते होईल.
आ
एकूणच टाकायचं आहे मित्रांनो, ठेवायचं नाही.
काय नको आपल्याला, एक लाकूड सुद्धा नग ना, एक काटकी सुद्धा नग. काय करायचं बघा हे बांध असा,
जेसीबीनं काढायला ह्याला 1000 रुपये गेले तर एक तास जेसीबी चालले.
आणि ही आता एवढा मोठा कुटाणा झाला, ही बांध फुटलाय खाली. हो ही हा ही बांध आता मोहरच्या फळीचाच नाव
हा पुढल्या फळीचं ट्रॅक्टर कोणाला तर बोलवून ती मोजून घ्यायची.
हा ती बोलवून शिना ती बांध हा जसा होता तसा करून घ्यायचा, कारण की जर मोठा पाऊस लागला तर बांध फुटण्याची शक्यता आहे म्हणतात ह्यांनी, कारण की सगळं पाणी येतंय ती ह्या तालीत साठतंय. थोडं काढून दिलंय, पण जर वरनं पाणी आलं आणि जास्त पाऊस पडला तर ही सगळं खंगाळून जाईल, धुवून जाईल माती ही. म्हणून शिना जसं आपलं होतं तसं पहिलं करून घ्यायचं. स्वयंपाक ही करून आली बघा आज लवकर. बघू मग आता कधी ह्यांचं डोळं उघडतात कधी माणसं.
डोळ्याचं काय दररोज 4-4 वेळा लोकांच्या हेलपट घालून वैताग आलाय.
अहो आपल्याला गरज
कापणारे कसं झालंय, जे त्याला काम माहिती आता दिवस आले तर अखेर, त्यामुळे कोण भेटणार नाही येणार पण म्हणल्यागत झालंय. आणि काय करायचं एकल्यानं सांगा, होत होतं तेवढं ती 3 रिकामी केली, आता इथं अजून 4 आहे, ती कधी मला एकल्याला रिकाम व्हायची.
ही रिकामं करायचं नाही व. ही काय करायचं आता, सरळ आपल्या ते कटर आणला का नाही ते लावून कट करूनच टाकायचं. आता त्याला सगळं तर बसायचं नाही, सरळ द्यायचं पेटून. पेटाय तर काय पाहिजे घेऊ ती वला हाय.
काय काल पेटवलं होतं मस्त टूप वगैरे आणून चगा पिगा घालून, पण नाही पेटलं.
नाही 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 वला आहे ती काय वाळलं असतं तर मग धड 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 पेटलं असतं. महिनाभर वाळलं असतं का नाही म्हणजे मग ही पेटलं असतं. लगेच काय ही पेटायचं आहे.
ही बांधा जे घाणगुण वगैरे काढून घ्यायचे लय कुठं नाही इथं मागं.
काय म्हणते तसं गाणं आमचं फसलं ह्या वेळेस. आम्ही त्या माणसावर जर विश्वास धरला नसता की झाडच काढली नसती, राहिली असती तर बरं झालं असतं वाटायला लागले.
असू द्या, कुठलंही काम होतं ते चांगल्या करता होतं, वेळ लागतो.
पण ते अगोदर म्हणला ना मी तुम्ही बिनधास्त पाडा, उद्या सकाळच कट करू.
असू द्या, जाऊ द्या तिकडं.
त्याच्यावरती सकाळ सकाळ म्हणत झाडं पडून आता 5-6 दिवस झालं पण ते अजून येईना.
असतंय ती बिचारा म्हणला तेव्हा आपण पण पाडली, ती नसतं म्हणलं तर आपण तर पाडली असती का? एवढंच की 1-2-3 दिवस आपल्याला त्रास होईल. बघायचं कोण गावतंय का नाही, ती गेलं दुसरं कोण तर गावलंच की. बघून शिना पाडतीस नाही घ्यायची काढून रानातनं, हे काढणं गरजेचं, कारण की आता पाऊस सांगितलंय वाटतं 6-7 तारखेपासून.
पाऊस आहेच आता, उद्या 7 तारीख आहे, उद्या नक्षत्र निघायचं आहे.
हां,
जर पडला पाऊस तर लोक आता पेरण्या करणार आणि आपल्याला पेरण्या करायला येत नाही त्या.
म्हणूनच काय होईल ती या उद्या परवा दिवशी या 2 दिवसात पाडदिसनं बघून शिना काढून टाकू तेवढं. मला पण टेन्शन येतं, पण काय करायचं, बोलून आणि म्हणून काय उपयोग नाही. काय माहिती ती की वेळ आल्याशिवाय ती कार्य होत पण नाही आणि घडत पण नाही. जवाची तवा ती वेळेला होतं, पण आपल्यालाच त्रास होतो आणि ही होत नाही आणि ही झालं नाही म्हणून शिना आपण कालवा करत बसतो. त्यामुळं वेळेची वाट बघणं गरजेचं आहे. कालवा काय करायचं नाही, जेवढं आपल्या हातनं होतंय तेवढं करत राहायचं. तर मित्रांनो, रविवारी जायचं आहे निलेश दादाच्यात. निलेश दादाच्या आईचं वर्षश्राद्ध आहे. आता किती 2 दिवस राहिलं.
शुक्रवार शनिवार राहिला.
रविवारी जायचं आहे तिकडं. बघा बघत बघत वर्ष कसं गेलं कळलं सुद्धा नाही.